फिर्यादी निलेश थोरात यांचा भाऊ कुणाल थोरात यास अपहरण करून वज्रेश्वरी झोपडपट्टीच्या मोकळ्या मैदानात पंचवटी nashik येथे घेऊन जुन्या भांडणाची कुरापत काढून लाकडी दांडके व दगडाने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने मारहाण करून गंभीर जखमी करून आरोपी फरार झाले होते. त्यांच्या विरोधात पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील 5 आरोपी अटक असून मुख्य आरोपी रवींद्र उर्फ पोपट डोलनर हा फरार होता. फरार आरोपीचा शोध घेण्यासाठी वरिष्ठांच्या आदेशानुसार गुंडा विरोधी पथकाचे अंमलदार राजेश राठोड यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की गुन्ह्यातील आरोपी रवींद्र उर्फ दादू पोपट डोलनर हा स्वतःची ओळख लपवून कर्नाटक, गुजरात या ठिकाणी फिरत असून तो सध्या अहिल्यानगर येथे नातेवाईकाकडे येणार असल्याबाबतची माहिती मिळाल्याने गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, राजेश राठोड या पथकाने सापळा रचून अहिल्यानगर येथे जाऊन राहुरी कॉलेज रोड, चव्हाण वस्ती येथून रवींद्र डोलनर यास ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशाने गुंड विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, राजेश राठोड, अशोक जाधव, प्रवीण चव्हाण यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे.
गुंडाविरोधी पथकाने सुमारे 2.5 वर्षापासून फरार असलेला आरोपी जिल्हा अहिल्यानगर येथून ताब्यात घेतला आहे. त्याच्या हकीकत अशी की पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 197/2022 IPC कलम 307, 364 वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये यापूर्वी 5 आरोपी अटक केलेले आहेत. त्यामधील एक आरोपी हा मुख्य आरोपी हा फरार होता. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकांना आदेशित केलं की सदर गंभीर गुन्ह्यातील आरोपी हा अद्यापपर्यंत फरार असून त्याचा शोध घ्यावा. त्यानुसार आम्ही माननीय DCP crime Shri Bachhav sir व माननीय ACP crime Shri Sandeep Mitke sir यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आरोपीची माहिती घेतली असता गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना आरोपी नामे रवींद्र पोपट डोलनर हा जिल्हा अहिल्यानगर येथे राहुरी तालुक्यात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही तात्काळ आमच्यासह पोलीस हवालदार सूर्यवंशी, पोलीस अंमलदार राजेश राठोड, गणेश भागवत, प्रदीप ठाकरे, याप्रमाणे अशोक आगाव आणि चव्हाण अशांचे पथक बनवून तात्काळ आम्ही सदर आरोपीस जिल्हा अहिल्यानगर तालुका राहुरी या ठिकाणून रात्री त्याला ताब्यात घेतलं. पुढील तपास कामी त्याला पंचवटी पोलीस ठाणे येथे.
Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.